नवरात्री 9 दिवसांची देवी व श्लोक विश्लेषण. पहिले रूप शैलपुत्री. वंदे वांछितलाभाय चंद्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनीं. म्हणजेच शैलपुत्री ही पर्वतराज हिमालयाची कन्या असून शिवपत्नी पार्वतीचे पहिले रूप मानले जाते. बैलावर आरूढ असलेली, त्रिशूल व कमळधरण केलेली ही देवी स्थैर्य, संयम आणि धैर्याचे प्रतीक आहे. भक्त तिच्या उपासनेने मानसिक दृढता, जीवनातील स्थिरता आणि इच्छित मनोकामना प्राप्त करतो. ही देवी नवरात्रीतील सुरुवातीचे शुद्धीकरण करते व साधकाला आध्यात्मिक प्रवासाची सुरुवात घडवते. दुसरे रूप ब्रह्मचारिणी. दधानाकर पद्माभ्याम अक्षमाला कमंडलू देवी प्रसीदतु मयि ब्रह्मचारिण्यनुत्तमा. म्हणजेच ही देवी साधना, संयम आणि ज्ञानाचे प्रतीक आहे. ती तपस्येच्या मार्गाने भक्ताला आत्मज्ञान देते. हातातील जपमाळ सातत्य व श्रद्धा दर्शवते, तर कमंडलू साधेपणा व त्याग शिकवते. ज्यांना जीवनात शिस्त, ज्ञान आणि दीर्घकालीन यश हवे आहे, त्यांनी ब्रह्मचारिणीची उपासना करावी. तिच्या कृपेने साधकाला आध्यात्मिक तेज, संयम आणि आत्मबल प्राप्त होते. तिसरे रूप चंद्रघंटा. पिंडज प्रवरारूढा चंडकोपास्त्र कैर्युता प्रसादम तनुते मह्यम चंद्रघंटेती विश्रुता. म्हणजेच चंद्रघंटा देवीचे रूप अत्यंत उग्र पण भक्तांसाठी रक्षणकारी आहे. कपाळावरील चंद्राकृती घंटा तिच्या युद्धप्रवृत्तीचे प्रतीक आहे. सिंहावर आरूढ, 10 हातात शस्त्रे, ती शत्रूंचा नाश करणारी आहे. तिच्या उपासनेने जीवनातील भय, अडथळे आणि नकारात्मक शक्ती दूर होतात. साधकाला साहस, शौर्य आणि आत्मसंरक्षणाची ताकद मिळते. ही देवी रक्षण करणारी शक्ती आहे. चौथे रूप कुष्मांडा. सुरासंपूर्ण कलशम रुधिर आप्लुतमेवच दधाना हस्तपद्माभ्याम कुष्मांडा शुभदास्तुमे. म्हणजेच कुष्मांडा देवीला विश्वाची सर्जनकर्ती मानले जाते. ती अंधकाराचा नाश करून हसण्यातून ब्रह्मांड निर्माण करते. तिच्या 8 हातात शस्त्रे, माळा आणि अमृत कलश आहे. तिच्या उपासनेने साधकाला आरोग्य, तेज, समृद्धी आणि प्रचंड ऊर्जा मिळते. ज्यांना आयुष्यात नवनिर्मिती, सर्जनशीलता आणि सकारात्मकता हवी आहे, त्यांनी हिची उपासना करावी. पाचवे रूप स्कंदमाता. सिंहासनागता नित्यं पद्माश्रित करद्वया शुभदास्तु सदा देवी स्कंदमाता यशस्विनी. म्हणजेच कार्तिकेयाची माता म्हणून स्कंदमाता मातृत्वाचे सर्वोच्च रूप मानले जाते. सिंहावर आरूढ व कमळावर विराजमान असलेली ही देवी भक्ताला मातृस्नेह, करुणा व दया देते. तिच्या उपासनेने घरातील कलह नाहीसे होतात व सुखसमृद्धी नांदते. ही देवी संरक्षण व पोषण करणारी आहे.
ज्यांना कुटुंबातील शांती, ऐक्य व मुलांचे आरोग्य हवे आहे, त्यांच्यासाठी स्कंदमातेची पूजा अत्यंत फलदायी आहे. सहावे रूप कात्यायनी. चंद्रहासोज्ज्वलकरा शार्दूल वरवाहना कात्यायनी शुभम दद्यान महासुरमर्दिनी. म्हणजेच कात्यायनी देवी महिषासुराचा वध करून महिषासुर मर्दिनी म्हणून प्रसिद्ध आहे. ती शक्ती, पराक्रम आणि न्यायाचे प्रतीक आहे. सिंहावर आरूढ होऊन ती शस्त्रास्त्रांनी दुष्टांचा नाश करते. तिच्या उपासनेने शत्रूंचा नाश होतो, भीती दूर होते आणि साधकाला अपार धैर्य मिळते. ही देवी न्याय आणि विजय देणारी आहे. सातवे रूप कालरात्री. एकवेणी जपाकारण पुरा नग्ना खरास्थिपा लंबोष्ठी कर्णिका करणी तैलाभ्यक्त शरीरिणी. म्हणजेच कालरात्री देवीचे रूप अत्यंत भयप्रद आहे. काळ्या वर्णाची, विस्कटलेल्या केसांची आणि आग्नेय डोळ्यांची, पण ती भक्तांसाठी अमंगल नष्ट करणारी व रक्षण करणारी आहे. ती अंधकार, दुष्टशक्ती आणि अज्ञानाचा नाश करते. तिच्या उपासनेने भीती नाहीशी होते, नकारात्मक शक्ती दूर होतात आणि साधकाला आत्मविश्वास व स्थैर्य प्राप्त होते. आठवे रूप महागौरी. श्वेते वृषे समारूढा श्वेतांबरधरा शुभा महागौरी शुभम दद्यान महादेव प्रमोददा. म्हणजेच महागौरी देवी अत्यंत शुद्ध, पवित्र आणि करुणामय आहे. तिचे रूप चंद्रासारखे गोरे आहे. ती बैलावर आरूढ असून शुभ वस्त्रे परिधान केलेली आहे. तिच्या उपासनेने पाप नष्ट होतात, मन पवित्र होते आणि जीवनात शांती मिळते. ही देवी शुद्धीकरण आणि मोक्ष देणारी आहे. नवावी रूप सिद्धिदात्री. सिद्ध गंधर्व यक्षाध्वैर सुरैर मरैरपि सेव्यमाना सदा भूयात सिद्धिदा सिद्धिदाहिनी. म्हणजेच सिद्धिदात्री ही देवी नवरात्रीचा अंतिम दिवस दर्शवते. ती सर्व सिद्धी व शक्तींची दात्री आहे. देव, असुर, गंधर्व, यक्ष सर्व तिची उपासना करतात. तिच्या उपासनेने साधकाला अष्टसिद्धी, नवनिधी आणि आध्यात्मिक परिपूर्णता मिळते. ही देवी पूर्णता व सर्वोच्च प्राप्ती देणारी आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद.